इंग्रजीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक इंटरफेस पुन्हा ओपन होईल. नवीन नवीन वेबपेज आपल्यासमोर ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे ॲप्लिकंट्स डिटेल, ठीक आहे, आपल्याला कॅटेगरी निवडायची आहे. आपली जी कॅटेगरी आहे, अर्जदार ओपन कॅटेगरीचा आहे अथवा बॅकवर्ड कॅटेगरीचा आहे, OBC कॅटेगरीचा आहे आणि मायनर आहे का, अल्पवयीन आहे का. ठीक आहे, अर्जदार जर अल्पवयीन असेल तर मायनरवर क्लिक करायचं. ओपन कॅटेगरीचा अर्जदार असेल तर ओपन कॅटेगरीवर क्लिक करायचा, बॅकवर्ड कॅटेगरीचा असेल तर बॅकवर्ड आणि OBC असेल तर OBC. तर आपण ओपन कॅटेगरी हा पर्याय निवडून पुढचा फॉर्म भरणार आहोत. इथे अर्जदाराची आपल्याला जन्मतारीख सिलेक्ट करावी लागणार. अर्जदाराची जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर अर्जदाराचे वय इथे येईल. अर्जदार मेल आहे केलेला आहे. आपला नाव इंग्रजी आणि मराठी भाषेत आलेला आहे. Mobile number, email ID. पुढे आपल्याला इथे आपला पत्ता टाईप करावा लागणार आहे. पत्ता जो आहे आपल्याला मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा, पिनकोड सहित टाईप करायचा आहे या बॉक्समध्ये. हा जो बॉक्स इथे दिलेला आहे या बॉक्समध्ये आपल्याला पूर्ण पत्ता टाईप करावा लागणार आहे. तालुका, जिल्हा आणि पिनकोड सहित आपण टाईप करू ॲट पोस्ट आणि ते मराठी भाषेत ऑटोमॅटिकली कन्वर्ट होईल. आणि त्यानंतर तालुका, तुम्ही जो कोणता तुमचा तालुका असेल तर इथे आपण ॲट पोस्ट फॉर एक्झाम्पल गाव टाकला. तालुका आपला XYZ, जिल्हा, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला आपला पिनकोड फिल करायचा आहे. हे झाल्यानंतर खाली जे ड्रॉपडाऊनमध्ये माहिती दिलेली आहे पत्त्याविषयी ती पण आपल्याला भरायची आहे. तसा जिल्हा निवडा, तालुका, विलेज आणि पिनकोड. पिनकोड इथे एंटर करावा लागणार आहे. संपूर्ण पत्ता फिल केल्यानंतर आपल्याला नावाबद्दलची माहिती इथे द्यायची आहे. इथे आहे आपले जुने नाव, फ्रॉम नेम, जुने नाव इथे आपल्याला फिल करायचे आहे.
इथे पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव आणि खाली आपल्याला टू नेम नवीन नाव द्यायचे आहे. नवीन नावमध्येही आपल्याला first name, middle name, last name द्यायचे आहे. ठीक आहे. आता हे फर्स्ट नेम, मिडल नेम आणि जुने नाव, नवीन नाव हे फिल करताना आपल्याला थोडीशी दक्षता अशी घ्यावी लागेल की जे नाव आपल्याला आता कार्यालयीन कागदावर वापरायचे नाही किंवा जे नाव आपण वापरणार नाही, तर नावाबद्दलची माहिती फिल करताना आपल्याला जे नाव आता पुढे वापरायचे नाही ते नाव इथे द्यायचे आहे. तर नाव आपल्याला जसे की राजकुमार इथे आपण टाईप केलं आणि टॅब बटन प्रेस करा किंवा माऊस आपला मिडल नेमच्या टॅबवर क्लिक करा. तर तुमचे जुने नाव राजकुमार होते आणि वडिलाचे नाव धर्मदास आणि आडनाव ठाकूर असे होते. हे काल्पनिक नाव आहे. आता आपल्याला नवीन नाव किंवा नाव तुम्ही जर बदललं असेल हर्षल धर्मदास ठाकूर. आता मित्रांनो, इथे जर तुमचे स्वतःचे नावातबदल झालेला आहे, राजकुमारचा हर्षल झालेला आहे, तरी तुम्हाला अशा प्रकारेच फॉर्म फिल करायचा आहे. परंतु तुमचं नाव बरोबर आहे, परंतु तुमचे वडिलांचे जे नाव आहे त्यामध्ये बदल झाला आहे काही कारणास्तव, शाळेचे TCवर एक आणि मार्कलिस्टवर एक झालेला आहे, तर तेही आपण इथे बदलू शकतो. किंवा तुमचंही नाव बरोबर आहे आणि वडिलांचंही नाव बरोबर आहे, परंतु आडनावात बदल झालेला आहे, तर आपण तेही इथे चेंज करू शकतो. इथे आपल्याला रिझन द्यायचं आहे, तुम्ही नाव का चेंज करत आहात. तर आपण इथे रिझन जे असेल ते टाईप करून घ्यायचं आहे. लग्न झाल्यामुळे अथवा कागदोपत्री नाव वेगवेगळं आहे त्यामुळे प्रॉपर रिझन इथे देऊन इथे ॲक्सेप्ट हा बटन आहे. ॲक्सेप्ट या टिकमार्कवर क्लिक केल्यानंतर प्रोसीड पुढे जा ह्या नावाचा बटन ॲक्टिव्ह होईल. तर प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर जी माहिती आपण भरलेली नाही, जी माहिती आपली बाकी आहे, हे एक मेसेज बॉक्स येईल आणि आपल्याला दाखवणार की तुम्ही पिनकोड एंटर केलेला नाही आणि जे रिझन आहे ते रिझन म्हणजे कारण तुम्ही दिलेलं नाही, नावातबदल का करता आहात म्हणून. तर आपण इथे हे दोन्ही गोष्टी फिल करून घ्यायचे. फिल केलं, त्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करा. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक मेसेज बॉक्स ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला एक वॉर्निंग जी म्हणतो आपण, सूचना, ती दिली जाणार. इथे दाखवला आहे ओल्ड नेम, तुमचा फर्स्ट नेम असा होता old, middle name, last name, आणि जे नवीन नाव आम्ही दिलेलं आहे ते first name, middle name, last name हे जर बरोबर असेल आणि पत्ता इथे देण्यात आलेला आहे आपला, हे जर बरोबर असेल तर ओके या बटनावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर आपल्याला प्रोसीड या बटनावर क्लिक करावं लागेल. आता नवीन पेज आपल्यासमोर ओपन होईल. आता जो पेज आपल्यासमोर ओपन झालेला आहे तो आहे डॉक्युमेंट अपलोडचा. इथे आपल्याला आपला फोटो अपलोड करायचा आहे, ज्याची रुंदी 160 पिक्सल आणि उंची 200 ते 212 पिक्सलच्या दरम्यान एवढी ठेवायची आहे. साईज जी राहणार आपल्या फोटोची ती 5 KB ते 20 KBच्या दरम्यान राहील. फोटोग्राफ JPEGमध्ये राहील आणि 160 पिक्सल जे आहे विदित म्हणजे रुंदी आणि उंची 200 ते 212 याच्या दरम्यान. त्यानंतर जे आपल्याला आवश्यक डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट आपल्याला JPEG, JPEG किंवा PDF या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची आहे. PDF जर आपण तयार केलेली असेल तर PDF 500 KBपर्यंत असावी आणि JPEG फॉर्मॅटमध्ये जर आपले डॉक्युमेंट असेल तर ते 100 KB जास्तीत जास्त असावे. आता फोटो प्रूफ म्हणजे आयडेंटिटी प्रूफ आपल्याला द्यायचा आहे. आयडेंटिटी प्रूफमध्ये आपण आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा पॅन कार्ड किंवा इलेक्शन कार्ड किंवा पासपोर्ट कोणताही एक डॉक्युमेंट इथे देऊ शकता. त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये आता इथे आधार कार्ड आपण फोटो ID म्हणून देऊ शकतो आणि ॲड्रेस प्रूफ म्हणून देऊ शकतो. आणि रेशन कार्ड पण आपण अपलोड करू शकतो. इलेक्ट्रिसिटी बिल पण आम्ही अपलोड करू शकतो. जन्मतारखेचा पुरावा म्हणून आपण जन्म दाखला किंवा TC किंवा बोनाफाईड हे आम्ही इथे अपलोड करू शकतो. त्यानंतर लीगल डॉक्युमेंट जो आहे, इथे लीगल डॉक्युमेंट दिलेला आहे. लीगल डॉक्युमेंट म्हणजे तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट, आपल्याकडे जर मॅरेज सर्टिफिकेट असेल तर मॅरेज सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट जर आपल्याकडे नाही आहे तर TC, TC नाही आहे, जन्मदाखला, जन्मदाखला नाही आहे आपल्याकडे तर आम्ही इथे ॲफिडेविट देऊ शकतो. ॲफिडेविट आपल्याला कशा प्रकारे द्यायचा आहे त्याचा एक तुम्हाला आयडिया येईल. तो अशा प्रकारचा ॲफिडेविट आपला राहणार. प्रति विद्यमान तहसीलदार साहेब तथा कार्यकारी दंडाधिकारी, आपल्या तहसील कार्यालयाचे नाव, जर आपला तहसील कार्यालय औरंगाबाद आहे तर औरंगाबाद इथे आपल्याला द्यायची आहे. प्रतिज्ञा लेख करून देणार, लेडीज असेल तर लग्नानंतरचे नाव आणि पत्ता. त्यानंतर आपला मजकूर मॅटर जो राहणार, मी सत्य प्रतिज्ञेवर लिहून देते की मी मौजे राहणार तालुका जिल्हा येथील कायमची रहिवासी आहे. माझे लग्ना अगोदरचे नाव आणि लग्नानंतरचे नाव हे सगळं मॅटर आपल्याला टाईप करून 100 रुपयाच्या बॉन्डवर प्रिंट करून तहसीलदार साहेब यांच्याकडून अटेस्टेड करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला इथे ऑनलाईन अपलोड करायचं आहे. ॲफिडेविट आणि डाउनलोडेड ॲप्लिकेशन फॉर्म, हा जो फॉर्म आपण फिल केलेला आहे हा फॉर्म आपल्याला इथे अपलोड करावा लागणार आहे आणि अपलोड डॉक्युमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. अपलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑनलाईन फी पे करावी लागणार आहे, ती 523 रुपये असेल. त्यानंतर आपली एक रिसिप्ट जनरेट होईल अशा प्रकारे.
इथे आपला अर्ज क्रमांक, व्यवहार क्रमांक, अर्जाची तारीख, gazette advertisement, change of name, अर्जदाराचे नाव, पूर्ण नाव इंग्रजी भाषेत आणि पूर्ण नाव देवनागरीमध्ये म्हणजे मराठी स्क्रिप्टमध्ये, जन्मतारीख, लिंग आणि तुम्ही पे केलेली फी. अर्ज क्रमांक आपल्याला मिळाल्यानंतर किंवा ही पावती आपली जनरेट झाल्यानंतर काही दिवसांनी आपल्याला आपल्या मोबाईलवरती DGPS या नावाने एक मेसेज येईल. त्या मेसेजमध्ये आपल्याला अशा प्रकारचा एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. जो काही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल तो तुमच्या मेसेजमध्ये येईल. आता अर्ज क्रमांकद्वारे किंवा रजिस्ट्रेशनद्वारे आपल्याला अर्जाची स्थिती कशी चेक करायची, त्यासाठी आपल्याला dgps.maharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर अशी वेबसाईट राहणार. हा जो राजपत्र, तर आपल्याला राजपत्र स्थिती आणि इथे change in name, date of birth, religion इथे क्लिक करून नवीन पेजवर यायचं आहे आणि इथे आपल्याला दिलेला आहे सिलेक्ट सर्व्हिस हा एक ऑप्शन आहे. ॲप्लिकेशन ID म्हणजेच आपला अर्ज क्रमांक जो इथे दिलेला आहे आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर जो आपल्याला मेसेजद्वारे आपल्या मोबाईलवरती प्राप्त झालेला आहे. तर आपल्याला इथे सिलेक्ट सर्व्हिसमध्ये चेंज इन नेम हे सर्व्हिस सिलेक्ट करून रजिस्ट्रेशन नंबर इथे एंटर करावा लागणार आणि सर्च या बटनवर क्लिक करावं लागणार. तर सर्चवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला व्ह्यू नावाचा एक ऑप्शन येईल, बटन येईल. इथे व्ह्यूवर क्लिक करून आपला राजपत्र डाउनलोड होईल. जर व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर आपला राजपत्र डाउनलोड नाही झाला तर दुसऱ्या दिवशी डबल ट्राय करायचा आहे. ठीक आहे, 2-3 वेळेस ट्राय केल्यानंतर आपला राजपत्र डाउनलोड होऊन जाईल आणि आपला राजपत्र अशा प्रकारचा आपला राजपत्र राहणार, महाराष्ट्र शासन राजपत्र. आणि इथे खाली जुने नाव, नोंदणी क्रमांक आणि इथे नवीन नाव व पत्ता आपला राहणार.
तर हा 75 पानांचा राजपत्र आहे. असा जरुरी नाही की प्रत्येक राजपत्र 75 पानांचा असेल, पान कितीही असू शकतात. तर आपल्याला कीबोर्डवरती आपला कंट्रोल F button press करायचा आहे आणि इथे आपला रजिस्ट्रेशन नंबर किंवा आपला नाव एंटर करून आपल्याला आपला नाव या राजपत्रामध्ये कोणत्या पेजवर देण्यात आलेलं आहे ते सर्च करायचं आहे. आपला नाव इथे आपल्याला दिसेल आणि राजपत्राची प्रिंट आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे आपली पूर्ण प्रक्रिया संपली आहे. या व्हिडिओमध्ये माझ्याकडून काही चुका झाली असतील तर त्या चुका विसरून आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.